यानंतर मी पुढील कवींना देखील मी विनंती करतो की आपण ढसाळ दादांच्या कवितेला प्राधान्य देऊया. सन्माननीय सोना कांबळे यांना मी या ठिकाणी निमंत्रित करतो.
तथागत करुणासागर भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व प्रभू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून हा जो मराठा अनुषंगाने उद्या नामदेवदादाची पुण्यतिथी आहे, कवी संमेलन या ठिकाणी भरलेलं आहे. मी दोन ओळी दादांच्या कविताच्या बोलणार आहे. मी काही कवी नाही आहे, पण वाचन करणार आहे. त्याचबरोबर एक नरेंद्र दाभोळकर यांची सुद्धा मी दोन ओळीची कविता बोलणार आहे. कारण आंबेडकरी चळवळीमध्ये विचारवंताची हत्या झालेली आहे. कुलगुरी असेल, पानसरे असतील, डॉक्टर कृष्णा किरवले असतील, नरेंद्र दाभोळकर असतील, आपले साहित्यिक कवी जगले पाहिजे याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि अंधभक्ती आपल्या समाजातून 22 प्रतिज्ञाप्रमाणे अजून चालत नाही, याच्या आधारे ते दोन ओळी आहे आणि दादाची कविता मी सादर करतो या ठिकाणी खास करून. पाण्याविना समाज माझा जेव्हा तडफडून मरत होता, पाण्याविना समाज माझा जेव्हा तडफडून मरत होता, सांगा हिंदूवाद्यांनो, तेव्हा देव तुमचा काय करत होता, तेव्हा देव तुमचा काय करत होता. 7 कोटी दलितांचे ओझे जेव्हा माझा भीम एकटा पेलत होता, 7 कोटी दलितांचे ओझे जेव्हा माझा भीम एकटा पेलत होता, तेव्हा डोंगर उचलणारा तुमचा हनुमान काय झाडावरती माकडं झेलत होता. बहुजनाच्या मुक्तीसाठी जेव्हा भीम मनुस्मृती जाळीत होता, तेव्हा विश्वनिर्माता ब्रह्मदेव तुमचा काय श्रावण पाळत होता. त्या पुण्यातल्या भीमा कोरेगाव मध्ये जेव्हा एक महार 56 पेशवे कापत होता, तेव्हा हाती सुदर्शन चक्र घेऊन श्रीकृष्ण काय मेंढर राखत होता, तेव्हा श्रीकृष्ण काय मेंढर राखत होता. पद्मश्री नामदेव ढसाळ यांची कविता आहे.